नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण 38 छातीसाठी 6 इंच बाहीचं कटिंग शिकणार आहोत. त्यासाठी लागणारे मापे आपण इथे घेतलेले आहेत. तर आपल्या बाहीची लांबी आहे 6 इंच, दंडघेर आहे 6.25 इंच, मुंडाघेर आहे 8 इंच आणि ही मापे टाकून आपण अगदी सोप्या पद्धतीने baahi cutting करणार आहोत. त्यासाठी आपण कुठलाही चार्ट फॉर्म्युला इथे वापरणार आहोत, फक्त ही 3 मापेच आपल्याला बाही कटिंगसाठी आवश्यक असतात आणि ही 3 मापे टाकून आपण कोणत्याही साईजच्या baahi cutting अगदी सोप्या पद्धतीने करू शकतो. तर ही मापे आपण कशा पद्धतीने ब्लाऊजवरून घ्यायची हे सर्वात प्रथम मी तुम्हाला दाखवणार आहे आणि त्यानंतर आपण बाहीचं कटिंग करूयात. तर त्यासाठी इथे बघा आपण एक मापाचा ब्लाऊज घेतलेला आहे आणि या मापाच्या ब्लाऊजवरून आपण कशा पद्धतीने बाही कटिंगसाठी लागणारी मापे घ्यायची असतात. तर अशा पद्धतीने मापे घेऊन तुम्ही कोणत्याही साईजचं अगदी परफेक्ट असं baahi cutting करू शकता. अगदी नवीन शिकणारे असाल तरी तुम्ही baahi cutting करू शकणार आहात. तर सर्वात आधी आपण अशा पद्धतीने बाहीची लांबी घ्यायची आहे. अशा पद्धतीने इथे बाहीची लांबी घ्यायची आहे. त्यानंतर आपण अशा पद्धतीने बघा दंडघेराचं माप घ्यायचं आहे आणि त्यानंतर तिसरं माप जे आहे आपलं ते मुंडाघेराचं, जो काही आपला पूर्ण मुंडाघेर असतो तो न घेता जो आपण कोणत्याही एका साईडने मुंडाघेर मोजायचा आहे. तर इथे मी पाठीमागच्या साईडने हा मुंडाघेर मोजत आहे. आपलं जिथे फिटिंग आहे काखेमधलं तिथपर्यंत हे मोजायचं आहे आणि तेवढं माप आपण मुंडाघेर म्हणून घ्यायचं आहे आणि ही 3 मापे टाकून आपण बाहीचं कटिंग करणार आहोत. तर इथे पहा मी एक डबल फोल्ड पेपर घेतलेला आहे आणि बंद बाजू माझ्या साईडने आहे आणि ओपन बाजू ही या साईडने आहे. तर सर्वात आधी आपण उंचीचं माप टाकणार आहोत. तर अस्तरची बाही आहे, अस्तरच्या बाहीमध्ये उंचीमध्ये आपण 1 इंच मिळवत असतो. तर बाही लांबी आपली 6 इंच आहे, तर 7 इंचावर एक मार्किंग आपण करून घ्यायचं आहे. 7 इंचावर एक मार्किंग करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण 7 इंचावर एक मार्किंग करून घेतलेलं आहे. तर आता आपण कॅप हाईटचं माप टाकणार आहोत. तर इथे आपली बाही लांबी 6 इंच आहे, तर इथे मी कॅप हाईट घेणार आहे 3 इंचावर. तर 3 इंचावर एक मार्किंग आपण इथे करून घ्यायचे आहे आणि या पॉईंटमधून पण एक आपण सरळ रेषा ड्रॉ करून घेऊयात. तर इथे आपण कुठलाही चार्ट किंवा फॉर्म्युलाचा वापर नाही करायचा आहे, फक्त मुंडाघेराचं माप टाकूनच आपण बाहीची रुंदी मिळवणार आहोत, म्हणजेच बाहीची घडी मिळवणार आहोत. तर मुंडाघेर बघा आपला 8 इंच आहे, तर हे 8 इंच माप कसं या रेषेवर टाकून घ्यायचं आहे बघा, या इथून सुरुवात करायचं आहे आणि जिथे आपला 8 इंच येईल या रेषेवर ते मार्किंग आपण करून घ्यायचं आहे. आणि त्यापुढे आपण शिलाई मार्जिन घेणार आहोत. 1.5 इंच 2 इंच आपल्या आवडीप्रमाणे आपण शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. तर मी इथे 2 इंच घेत आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे शिलाई मार्जिन घ्यायचं आहे.
आणि अशा पद्धतीने आपण ही बाहीची घडी किंवा रुंदी मिळवलेली आहे. अगदी सोप्या पद्धतीने, कुठली इथे चार्ट फॉर्म्युला वापरलेला नाही आहे. आणि ही पण तिरकी रेषा अशी आपण आखून घ्यायची आहे. तर आता खालच्या साईडने आपण दंडघेराचं माप टाकूया. तर आपला दंडघेर आहे 6.25 इंच, 6.25 इंचावर एक मार्किंग करायचं आहे. त्यापुढे पण 2 इंच जे आपण इथे अंतर घेतलं आहे शिलाई मार्जिन तेच इथे आपण घ्यायचं आहे आणि हे पॉईंट पण असे जोडून घ्यायचे आहेत. तर आता इथे पहा, आता या साईडने आपण 1 इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे, 2 इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे. या रेषेचा मध्य घ्यायचा आहे आणि त्या रेषेच्यावर अर्धा इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे. या रेषेचा मध्य काढायचा आहे आणि त्याखाली पाव इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे. आता सर्वात आधी आपण पाठीमागच्या मुंड्याचा शेप देणार आहोत. तर पाठीमागच्या मुंड्याचा शेप देण्यासाठी आपण या 2 इंचाच्या पॉईंटमधून आणि हे जे पॉईंट आपण घेतले आहे त्यामधून अशा पद्धतीने शेप देऊन घ्यायचा आहे आणि इकडे पाव इंच असा शेप खाली द्यायचा आहे. आता पुढच्या मुंड्याचा शेप देण्यासाठी ह्या 1 इंचावरून आणि ह्या सेंटरमधून आपण पुन्हा या सेंटर काढला आहे आणि त्यापासून आपण इकडे आपला पुढील मुंड्याचा जो शेप असतो तो देऊन आपण घेतलेला आहे. अशा प्रकारे बघा खूप छान असं आपण इथे बाहीचं पुढचा आणि पाठीमागचा शेप ड्रॉ करून घेतलेला आहे. तर ही आपली आहे बाही लांबी 6 इंच, दंडघेर 6.25 इंच, इथे आपला 2 इंच शिलाई मार्जिन, इथे पण 2 इंच शिलाई मार्जिन, इथे आपण 1 इंच घेतला आहे, हे 2 इंच घेतलेलं आहे. हे जे आपलं अंतर आहे हे आपलं पाहू शकता किती 0.75 इंच आलेलं आहे, म्हणजे 0.75 हे आपलं अंतर आलं पाहिजे. तर आता आपण कटिंग करून घेऊया. बघा खूप सोपी अशी पद्धत आहे, नवीन शिकणारे असाल तरी तुम्ही सहजपणे baahi cutting करू शकता.
तर तुम्ही पाहू शकता इथे आपण 38 साइजसाठी 6 इंच बाहीचा कटिंग अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला इथे दाखवलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. धन्यवाद.